सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
मला असं वाटलं की त्यांची मागणी ही योग्य आहे.
गणेशोत्सव याला राज्य महोत्सवचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जाते या काळात. ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे 26 तारखेला परीक्षा आहे, 27ला सुट्टी, 28 पासून परत परीक्षा चालू होतात. तर माझं म्हणणं आहे की हे मी तुम्हाला देतो नंतर. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोक कोकणात येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा.
पण तुम्ही शालेय मंत्री किंवा इतरांकडे न जाता
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय, ह्यांनी घोषित केलंय आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम उत्तम मला वाटतं संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं 27 तारखेला उत्सव चालू होतोय, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
आधी पदाधिकाऱ्यांसोबत तुमचं शिष्टमंडळ शेलारांना भेटल्यानंतर तुमची स्वतंत्र सुद्धा चर्चा झाली काही मिनिटं का असेना, त्या चर्चेत नेमकं काय?
काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही, आम्ही बाहेर खूप जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोललो, असं काय राजकीय काही बोललो नाही.
राजकीय.
ही मागणी सर्वच बोर्डांसाठी होती, सर्वच बोर्डांसाठी.
सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी, त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे. म्हणजे सुट्टी, परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी होती.
Amit thackeray त्यांचे पदाधिकारी वेळ घेऊन आज मला भेटायला आले होते. स्वाभाविकता त्यांनी त्यांचं निवेदन सुद्धा दिलंय. त्यांनी एक मागणी ठेवली आहे, जी मागणी एका अर्थाने सर्वात प्रथम राज्य महोत्सव गणेशोत्सव घोषित केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आणि बरोबरीने विविध महाविद्यालय, विविध शाळा, विविध कौशल्य विकास केंद्र आणि काही विद्यापीठातल्या परीक्षा या काळामध्ये असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं.
जे 10 दिवस जे गणेशोत्सवाचे आहेत त्यामध्ये आपण अपेक्षाही करतो आणि लोकही त्यामध्ये सहभागी होत असतात. आणि या काळामध्ये सार्वजनिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, मिरवणुका, विसर्जन, विविध धार्मिक कार्यक्रमही होत असतात. त्यामुळे त्या काळात विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सुद्धा काही अडचणी निर्माण होऊ नये, रहदारीमध्ये दिरंगाई होऊ नये किंवा अन्य असुविधा होऊ नये, म्हणून या सगळ्या काळात सुद्धा परीक्षा नसल्या तर बऱ्या किंवा परीक्षा नकोच अशी त्यांची मागणी होती. मला असं वाटलं की त्यांची मागणी ही योग्य आहे, वाजवी आहे आणि म्हणून मी मुख्य सचिवांशी स्वतः बोललो आहे. पण या सगळ्यामध्ये विविध विभाग येतात, शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, उच्च तंत्रज्ञान, मेडिकल एज्युकेशन, कौशल्य विकास, या सगळ्या सचिवांशी आणि मंत्र्यांशी सुद्धा हा खरं त्याच्या विभागाच्या अंतर्गत येणारा विषय आहे. त्यामुळे मी मुख्य सचिवांना सांगितलंय की आपण संबंधित सर्व विभागांशी चर्चा करून यावर मार्ग काढा, विद्यार्थ्यांना त्यामधली सुविधा द्या.